भले तुमची पहिली डिलिव्हरी असू द्या किंवा दुसरी डिलिव्हरी असू द्या, जेव्हा तुम्ही बाळाला पहिल्यांदा ब्रेस्टफिडिंग करायला जाता तर त्यावेळी निपलवरती क्रॅक येणं, सूज येणं किंवा तिथे खूप जास्त वेदना होणं किंवा कधी कधी रक्त येणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आता ह्या पहिल्यांदा जेव्हा तुम्ही बाळाला फिडिंग करायला घेता तर त्यावेळी एकतर तुम्हीही शिकत असता, बाळसुद्धा लॅच प्रॉपर करणं हे शिकत असतं आणि अशा वेळी असे क्रॅक्स येणं किंवा थोडंसं दुखणं हे नॉर्मल आहे. परंतु एकदा का बाळ आणि तुम्ही ब्रेस्टफिडिंग बाळाला कसं करायचं आहे किंवा बाळाने सुद्धा तोंडामध्ये निपल घेऊन कशा पद्धतीने सक करायचं आहे हे एकदा शिकला की त्यानंतर मात्र हे जे काही nipple cracks आहेत किंवा पेन आहे हे होणं टोटली बंद व्हायला हवं. जर हे परत तरीसुद्धा होत असेल, म्हणजे जेव्हा बाळ हा नॉर्मली दूध पितो आहे, बरेच दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा निपलला क्रॅक्स आलेले आहेत किंवा दुखतं आहेत किंवा तिथे रक्त येतं आहे, सूज आहे, खूप जास्त वेदना होत आहेत, असं जर तुम्हाला जाणवत असेल तर त्यावेळी तुम्हाला ब्रेस्टफिडिंग पोझिशन आणि बाळाच्या लॅचवरती तुम्हाला लक्ष देणं हे गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही बाळाला फिडिंगसाठी घेता तर त्यावेळी तुमची जी पोझिशन आहे ही प्रॉपर असायला हवी. बाळाच्या अंगावर न झुकता तुम्हाला बाळाला वरती उचलायचं आहे, बाळाचं डोकं हे 30 डिग्रीमध्ये वरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर बाळाचं जे हनुवटी आहे ही ब्रेस्टच्या खालच्या बाजूला चिकटलेली असायला हवी. बाळाने मोठा आ करण्यासाठी बाळाच्या खालच्या ओठावरती किंवा वरच्या ओठावरती तुम्हाला निपल थोडंसं टच करायचं आहे आणि त्यानंतर बाळाला जो काही ब्रेस्ट मिल्कचा वास येतो किंवा बाळ हा थोडासा ॲक्टिवेट होतो आणि तोंडाचा आ करतो. बाळ जोपर्यंत मोठा तोंडाचा आ करत नाही तोपर्यंत बाळाच्या तोंडामध्ये तुम्हाला निपल द्यायचं नाही. आणि लक्षात घ्या, निपल हे फक्त जो पुढचा टोकदार भाग आहे हाच नाही तर पूर्ण जो काही काळा भाग आहे, निपल आणि निपल भोवतीचा जो काळा भाग ज्याला एरिओला असं म्हटलं जातं, तर तो पूर्ण भाग हा बाळाच्या तोंडामध्ये जाणं गरजेचं आहे. जर फक्त निपलचं टोक बाळ तोंडामध्ये घेऊन ओढत असेल तर एकतर त्यावेळी बाळाला दूधही प्रॉपर मिळत नाही आणि तुमच्यासाठी सुद्धा हे जे काही ब्रेस्टफिडिंग आहे हे अतिशय पेनफुल होऊ शकतं, क्रॅक्स येऊ शकतात किंवा खूप जास्त दुखू शकतं. त्यामुळे जेवढा शक्य होईल तेवढा काळा भाग बाळाच्या तोंडामध्ये जाणं आवश्यक असतं आणि त्यासाठी बाळाने मोठा आ करणं सुद्धा गरजेचं आहे. हा मोठा आ केल्यानंतरच बाळाच्या तोंडामध्ये तुम्हाला निपल घालायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा बाळ हा दूध पितो, आता नॉर्मली पहिले जे 10-15 मिनिट आहेत तोपर्यंत बाळ हा ॲक्टिव्हली दूध पित असतो, त्यानंतर मात्र बाळाचं पोट भरतं किंवा ब्रेस्ट सुद्धा रिकामा होतो आणि बाळाला कम्फर्ट मिळावा यासाठी बाळ हा निपल सोडत नाही. अशा वेळी काय होतं की खूप जास्त बाळाची जी सलायवा आहे हे निप्पलवरती लागते आणि यामुळे nipple cracks वाढण्याची शक्यता असते. तर हे तुम्हाला अवॉइड करायचं आहे. मॅक्झिमम 15 ते 20 मिनिट तुम्हाला एका ब्रेस्टला बाळाला ब्रेस्टफिडिंग करायचं आहे आणि त्यानंतर ब्रेस्ट चेंज करायचं आहे. बाळाला असंच तोंडामध्ये धरून ठेवू द्यायचं नाही खूप जास्त काळ. यासोबतच तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की बाळ जेव्हा झोपी जातो, ब्रेस्ट मिल्क घेता घेता बाळ झोपी जातो आणि बाळाने जे काही एक सक्शन तयार केलेलं असतं किंवा एक व्हॅक्यूम तयार होतं आणि त्यामुळे जे निप्पल आहे किंवा ब्रेस्ट आहे हा तुमच्या बाळाच्या हिरड्यामध्ये अडकलेला असतो. अशा वेळी तो फक्त ओढून काढायचा नाही. बाळाच्या तोंडाच्या साईडला म्हणजे ओठांच्या दोन्ही बाजूच्या एकदम कॉर्नरमध्ये तुम्हाला तुमची करंगळी आहे ही घालायची आहे, थोडंसं व्हॅक्यूम रिलीज करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं निप्पल बाहेर काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही खेचून घेत असाल तर त्यावेळी सुद्धा क्रॅक्स येणं किंवा खूप जास्त पेन होणं किंवा रक्त येणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणखी गोष्ट म्हणजे बऱ्याचदा काही मदर्सना सवय असते की प्रत्येक वेळी फिडिंगला घेण्या अगोदर निप्पल हे वॉश करतात किंवा पाण्याने पुसून घेतात. असं तुम्हाला बिलकुल करायचं नाही. प्रत्येक वेळी जर तुम्ही पाण्याने निप्पल धुत असाल तर त्यावेळी स्किनमधला जो ड्रायनेस आहे हा वाढतो आणि त्यामुळे nipple cracks येतात. निप्पलला तुम्हाला प्रत्येक वेळी धुण्याची किंवा स्वच्छ करण्याची गरज पडत नाही. निप्पलवरती कधीही घाम येत नाही, त्यामुळे तुम्हाला हे क्लीन करण्याची गरज नाही. दिवसातून एकदा तुम्ही जर हे पाण्याने स्वच्छ अशा पाण्याने क्लीन करत असाल तरीही ओके आहे. क्लीन करताना सुद्धा तुम्हाला खूप जास्त परफ्यूम, केमिकल असणारं जे काही साबण आहे, बॉडी वॉश आहे याचा वापर करायचा नाही. नॉर्मल पाण्याने तुम्हाला हे जे काही निप्पल आहेत हे वॉश करणं गरजेचं आहे. याशिवाय nipple cracks असतील तर तुम्हाला ब्रेस्ट मिल्क जो थोडंसं ब्रेस्ट मिल्क आहे, नॉर्मली जे काही घट्टसर दूध आहे म्हणजे बाळाने दूध पिऊन झाल्यानंतरचं जे दूध येतं ना, तर ते दूध काढून थोडंसं निप्पल भोवती लावायचं आहे आणि त्यानंतर थोडा वेळ हे ड्राय होऊ द्यायचं आहे आणि म्हणजे हे जे काही क्रॅक्स आहेत हे लवकर हील व्हायला मदत होते. आता हे जे काही nipple cracks आहेत, रक्त येत आहे किंवा खूप जास्त दुखतं आहे, यावरती काही मेडिसिन आहे का? नक्कीच यावरती तुम्हाला काही मेडिसिन्स आणि ऑइंटमेंट मिळतात. यासाठी मी माझ्या ब्रेस्टफीडिंग जर्नीमध्ये हे जे काही क्रीम आहे, HPA लॅनोलिन नावाचं हे जे काही क्रीम आहे हे थोडंसं महाग आहे, परंतु हे खूप इफेक्टिव्ह आहे. सलग 3 दिवस जरी तुम्ही हे निपलवरती लावत असाल तरीसुद्धा तुमचे जे क्रॅक्स आहेत किंवा पेन आहे हा पूर्णतः बंद होतो. शिवाय हे लावून सुद्धा तुम्ही बाळाला ब्रेस्टफीडिंग करू शकता. म्हणजे असं नाहीये की तुम्ही हे क्रीम लावलेली आहे आणि नंतर परत धुण्याची गरज आहे त्यानंतर तुम्ही बाळाला ब्रेस्टफीडिंग करू शकता, बिलकुल नाही. तुम्ही हे क्रीम लावून सुद्धा बाळाला ब्रेस्टफीडिंग करू शकता. बाळासाठी हे एकदम सेफ आहे आणि nipple cracks किंवा सोर निपलवरती हे अतिशय इफेक्टिव्ह असं सुद्धा हे क्रीम आहे. पण बेस्ट आहे की हे क्रॅक्स येऊ नयेत यासाठी तुम्ही जे काही आपलं हाइंड मिल्क आहे हे वारंवार तिथे प्रत्येक फीड नंतर लावणं हे गरजेचं आहे. सगळ्यात शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी तुम्हाला nipple cracks असतील, निपल दुखत असेल किंवा आणखी तिथे रक्त येत असेल, खूप जास्त सूज आली असेल तरी सुद्धा तुम्हाला बाळाला फिडिंग करणं बंद करायचं नाही. कारण जर तुम्ही बाळाला फिडिंग करणं हे बंद केलं तर एकतर तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय लो होणार आहे की जो परत वाढवण्यासाठी तुम्हाला खूप जास्त कष्ट घ्यावे लागणार आहेत. शिवाय हे जे काही दूध आहे हे जर निपलमध्ये ब्रेस्टमध्ये तसंच साठून राहिलं तर त्याच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत हे खूप जास्त वाढू शकतं आणि हा जो पेन आहे हा अगदी असहनीय आहे आणि म्हणूनच ही जी चूक आहे हे तुम्हाला अजिबात करायची नाही. आता जर दुखत असेल, बाळाला तोंडामध्ये निपल हे देऊच वाटत नसेल तर त्यावेळी तुम्ही निपल शील्ड यूज करू शकता किंवा पंपनी तुम्ही हे जे दूध आहे हे एक्सप्रेस करून चमचा वाटीने बाळाला देऊ शकता. पण ॲट एनी कॉस्ट तुम्हाला हे जे काही दूध आहे हे ब्रेस्टमधून बाहेर काढणं हे गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या की ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या ब्रेस्टफीडिंग जर्नीमध्ये खूप जास्त कामी येणार आहेत, भले तुम्ही फर्स्ट टाइम मॉम असू द्या किंवा तुमची सेकंड डिलिव्हरी असू द्या, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्यानुसार टिप्स फॉलो करणं सुद्धा गरजेचं आहे.